नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर पहा, महत्त्वाची अपडेट आहे. पैसे जमा न झालेल्या महिलांना आदिती तटकरे यांनी दिला आहे एक दिलासा, म्हणजे कोठे तक्रार तुम्ही करू शकता. तसेच आता दिवाळीच्या हप्त्यासंदर्भात बातमी सुरू होती, त्यातच आता महिलांना आजपासून दिवाळीचा हप्ता येण्यास देखील सुरुवात झालेली आहे. पहा, या ठिकाणी मी स्क्रीनशॉट जोडलेला आहे. चार दहा दोन हजार चोवीस म्हणजे आजच्या तारखेला सकाळी साडेनऊ म्हणजे नऊ त्रेचाळीस म्हणजे पावणे दहा वाजता हा मेसेज आलेला आहे आणि एका महिला महिलेला दिवाळीचे तीन हजार या ठिकाणी ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे एकत्रित मिळालेले आहे. तुम्ही स्क्रीनशॉट व्यवस्थित पाहू शकता. पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याचे पैसे महिलांच्या बँक खात्यात जमा झाले आहेत. महिलांच्या बँक खात्यात तिसरा हप्ता जमा केल्याची माहिती स्वतः महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. सोबतच काही महिलांच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे अद्याप जमा झाले नाहीत, त्यांच्यासाठी आदिती तटकरे यांनी एक सल्ला देखील या ठिकाणी दिलेला आहे. तर पहा, तो सल्ला काय आहे सविस्तर जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असल्यास पटकन एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर पहा, दिवाळीचा हप्ते देखील यायला सुरुवात झालेली आहे चार ऑक्टोबरपासून. दहा तारखेच्या आत सर्वांना पैसे या ठिकाणी मिळणार आहेत, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरच्या देखील. आदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत एकूण एक कोटी शहाण्णव लाख त्रेचाळीस हजार दोनशे सात भगिनींना तिसऱ्या टप्प्याचा लाभ या ठिकाणी हस्तांतरित करण्यात आलेला आहे. उर्वरित भगिनींना लाभ हस्तांतरण करण्याची प्रक्रिया युद्धपातळीवरती सुरू असून लवकरच सर्व पात्र भगिनींना माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे, असे या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. तर पहा, पुढे ते असं म्हणतात की खात्यात पैसे जमा न झालेल्या महिलांसाठी त्यांनी एक सल्ला दिलेला आहे. लाभ हस्तांतरण करण्याची प्रक्रिया युद्धपातळीवर सुरू असून काही तांत्रिक अडचणींमुळे अर्ज मंजूर असूनही ज्यांना योजनेचा लाभ मिळाला नाही त्यांना लवकरात लवकर लाभ मिळावा या उद्देशाने शासनाद्वारे काल म्हणजे दोन ऑक्टोबरपासून विशेष मोहीम राबवण्यात आली. ही मोहीम आठ ऑक्टोबरपर्यंत म्हणजे अजून चार दिवस सुरू आहे. आज आहे चार ऑक्टोबर, आठपर्यंत सुरू आहे. काय ती पाहू. ज्या महिलांचे अर्ज मंजूर असूनही त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झाले नसतील अशा महिलांनी अंगणवाडी सेविकांकडे तक्रार त्यांची नोंद करावयाची आहे. पहा, तुमच्यासाठी खास प्लॅटफॉर्म हा उपलब्ध करून दिलेला आहे. ज्यांचे पैसे जमा झाले नाहीत त्यांनी आठ ऑक्टोबरपर्यंत अंगणवाडी का सेविकांकडे जाऊन स्वतः तक्रार दाखल करायची आहे, अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. त्यामुळे तुमचं काम सोपं होणार आहे. तर पहा, आलेल्या तक्रारींचं निवारण समितीकडून दखल घेतली जाईल व महिलांना लवकरात लवकर लाभ दिला जाईल, असं देखील आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. ज्यांचे पैसे जमा झाले नाहीत त्यांनी पटकन अंगणवाडी का सेविकांकडे जाऊन तक्रार करू शकता, जेणेकरून तुम्हाला तुमच्या शंकांचं निरसन होईल. कारण आठ तारखेपर्यंतच तुम्हाला हा जे तक्रारीचा अंगणवाडी का सेविकांकडे त्यांनी सांगितलेलं आहे ते आठ तारखेपर्यंतच उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यामुळे पटकन जाऊन तक्रार नोंद करा, जेणेकरून तुमच्या अडचणींचं निवारण होऊन या ठिकाणी तुमचे पैसे देखील जमा होतील. तर आठ तारखेपर्यंत मुदत आहे, त्यामुळे पटकन तक्रार नोंद करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पैसे येतील. आता बऱ्याच महिलांना ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे आजपासून येण्यास सुरुवात झालेली आहे. मी स्क्रीनशॉट देखील जोडलेला आहे. सकाळी पावणे दहाचा हा मेसेज आहे आणि ऑक्टोबर नोव्हेंबरचा दिवाळीचा हप्ता येणार आहे, कारण सरकारने आपल्याला सांगितलं होतं की दहा ऑक्टोबरच्या अगोदर सर्व महिलांना दिवाळीचे हप्ते म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरचे पाठवणार आहे. तसंच त्यांनी सुरुवात देखील केलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास पटकन सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.